आहे 7 जूनचा रेफरन्स. आणि 7 जून का महत्वाचा आहे, तर आपल्या भारतातल्या आयुष मिनिस्ट्रीनं या दिवसाच्या अनुषंगाने महत्वपूर्ण संदर्भ सेलिब्रेट करण्याचा निर्णय घेतलाय. तो म्हणजे काय, फूड सेफ्टी डेचा संदर्भ संपूर्ण भारतभरामध्ये सेलिब्रेट करणारी नोडल एजन्सी म्हणून कोण, असा जर क्वेश्चन केला तर लक्षात घ्यायचं तर तो कोण असेल, तर आयुष मिनिस्ट्री असेल, हे लक्षात घ्यायचं. मग काय आहे, जागतिक अन्न सुरक्षा दिनाचा उल्लेख याच्यामध्ये येतोय, हे लक्षात ठेवायचं. आणि या अन्न सुरक्षेच्या महत्वाविषयी जनजागृती करावी, जागरूकता वाढावी, त्यासाठी काय केलेलं आहे तर या असणाऱ्या दिवसाला आपण सेलिब्रेट करतोय जागतिक स्वरूपामध्ये. 2019 पासून याची असणारी व्यवस्था सुरू झालेली आहे. आणि या वर्षाच्या अंतर्गत जर थीम पाहिलं तर काय आहे, अन्न सुरक्षा अनपेक्षित साठी असणाऱ्या गोष्टींसाठी तयार राहा. म्हणजे प्रिपेअर्डनेस बद्दल ह्या ठिकाणी बोललं जाते. आपण अवेअर तर असलोच पाहिजे, पण आपलं असणारी तयारी सुद्धा पाहिजे की फूड क्रायसिसच्या अनुषंगाने. कारण तुम्ही सर्वांनी ऐकलं सुद्धा असेल, आपल्या भारताच्या जवळचे असणारे काही देश आपल्याला फूड इमर्जन्सीमध्ये, फूड क्रायसिसमध्ये जाताना दिसत आहेत. मग त्यामध्ये असणारा उल्लेख जर आपण बघितला तर आपण अफगाणिस्तान असेल, नंतर आपण श्रीलंका असेल, नंतर पाकिस्तान सारखे असणारे देश या फूड क्रायसिसमध्ये आपल्याला जाताना दिसलेत. त्यामुळे या असणाऱ्या अन्नधान्याच्या असणाऱ्या अवेअरनेससाठी आणि प्रत्यक्षात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्या धोक्याच्या अगोदरची पूर्वतयारी आपण करणं अपेक्षित आहे, ते या दिवसाच्या अनुषंगाने सांगितलं जातं. आणि अन्न आणि कृषी संघटना सोबतच जागतिक आरोग्य संघटना WHO हे दोन्ही संघटना जेव्हा जेव्हा अन्नधान्याच्या बाबतीमध्ये डिसिजन घेतात ना, तेव्हा तेव्हा आयोगानं आपल्याला प्रश्न केलेला आहे. नुकतंच 2022च्या प्रीमध्ये याच्याशी संबंधित असणारा क्वेश्चन विचारून झालेला आहे आपल्याला. मग काय, यांच्या संयुक्त प्रस्तावानंतर काय केलं, युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीनं महासभेद्वारे डिसेंबर 2018 मध्ये जागतिक अन्न दिनाची स्थापना झाली. पण कधीपासून सेलिब्रेट करतोय आपण, 2019 पासून सेलिब्रेट करतोय. हे